तुम्हाला लक्षात आलं असेल, सगळे माजी एक झाले होते, एकही त्यात आजी नव्हता. एकमेव मी तुमचा आप्पा एकच हुकमी एक्का होता आणि त्यामुळे या माजीना परत आजी होऊन देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो.
एवढी ताकद असती ना तर 3 वर्ष कधी माझ्या बॅनरवर माझा फोटो लावला नाही त्यांच्या. त्या निवडणुकीत माझा फोटो लावायला लागला, बरोबर लावला की नाही? तुम्ही साक्षीदार आहात त्याचे. हे शेवटी ऊंट आया पहाड के नीचे, कधी ना कधी माणसाला यावं लागते. एक उल्लेख त्यांनी असा केला आहे दुसरा याच्यामध्ये की त्यांनी मला घडवलं आणि जिल्हा परिषदेला मदत केली, कपिल पाटील विसरले, पण ते माझ्या लक्षात आहे. आधी बरे होते, मंत्री झाल्यावर त्यांच्या डोक्यात हवा गेली आणि ती मी काढली, हा शब्द वापरला, बरोबर. मग हवा काढली याचा अर्थ त्यांनी माझ्या विरोधात काम केलं. आणि लगेच एक मिनिटाने सांगतात की उमेदवाराला विरोध होता, पक्षाला नव्हता, मी देवेंद्रजींना शब्द दिला होता म्हणून मी 25,000चा लीड मिळेल असं सांगितलं होतं, पण मी खेचून 30,000चा केला, फिरलो सगळीकडे. हे फिरत होते ते जातीसाठी माती खा सांगायला फिरत होते आणि जातीचे लोक हे बोलायला लागले होते की जात पण नाही आणि पक्ष पण नाही, तर भलतंच वाजवायला सांगायला लागले. अशा प्रकारच्या भावना लोकांनी व्यक्त केल्या. विसंगती किती आहे स्वतःच्याच वक्तव्यामध्ये, विसंगती किती आहे एक मिनिटातच, एक मिनटं पण नाही. आधी सांगता डोक्यातनं हवा काढली, हवा काढली म्हणजे विरोधात काम केलं <clears throat> आणि मग लीड कसा याने दिला. हे प्रामाणिक पक्षाच्या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय यांना घ्यायची सवय आहे. तसं कुठलंही काम कोणीही करा त्याचं श्रेय तेच घेतात. मधल्या काळात तर असे बॅनर आले, बापरे, ही लाडली बहीण योजना पण त्यांनीच दिली महाराष्ट्राला. म्हणजे त्या मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना मामांना पण ह्यांनीच दिली होती की काय, हा पण प्रश्न मला पडला त्यावेळेला. अजून काय काय महाराष्ट्राला दिलं आहे काय माहिती. आपल्या माध्यमातून परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो, चांगलं काम करा, भलतीकडे आता डोकं लावू नका. आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, जनतेने निवडून दिले, जनतेची सेवा करा. हे असलं राजकारण माजीच ठेवणार एवढी कोणाला ताकद दिली नाही अजून परमेश्वराने. कोणाचं आयुष्य भविष्य घडवण्याची ताकद जर कोणामध्ये असती, नशीब कधी कोणाचे कोण बदलू शकतो का? परमेश्वराने धर्तीवर तो माणूस जन्माला नाही घातला अजून की कोणाचे नशीब कोणी बदलू शकेल, बरोबर. त्यामुळे उगीचच आपल्या वाफा सोडू नयेत, आपलं आपलं काम करा, विकास करा, लोकांची सहानुभूती मिळवा. लोकांनी ज्या हेतूने तुम्हाला पाचव्यांदा निवडून दिले ना, ते काम करा आणि प्रूव्ह करा.